चांदवड। चांदवड येथील ट्रामा केअर युनिट सर्व शक्तीनिशी चालू करण्याबाबत प्रहार संघटनेचे चांदवड प्रांत कार्यालयास निवेदन. चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालय अंतर्गत सन 2012-13मध्ये ट्रामा केअर सेंटरची सुसज्ज इमारत आणि कोट्यावधींची यंत्रणा उपलब्ध झालेली असताना देखील स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षित कारभारामुळे धूळखात पडलेले आहे. परिणामी अनेकांचे जीव जात असताना नुसते नावालाच असलेले ट्रामा केअर सेंटर सर्व शक्तीनिशी सुरू करा, अन्यथा कुठल्याही क्षणी प्रहार संघटनेकडून उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सदरील निवेदनाद्वारे प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकरांनी दिला आहे. काल परवा झालेल्या सोग्रस येथील अपघात आणि शालेय विद्यार्थ्यांवर ओढावलेला प्रसंग डोळ्यासमोर घेता सदरील बाब गंभीर असून प्रशासन मात्र झोपेची सोंग घेऊन आहे, असे मत यावेळी उपस्थितांनी मांडले. मुंबई आग्रा महामार्गावर वारंवार होणाऱ्या भीषण अपघातातील रुग्णांना तात्काळ सुविधा मिळून जीव वाचावा, हा सदरील निवेदनाचा हेतू आहे, असेही यावेळी मांडण्यात आले. मागील 2012 ते 2025 कित्येक गंभीर अपघात झालेले, त्यात अनेक रुग्णांना तात्काळ सुविधा मिळायला हव्या होत्या, परंतु अशा कित्येक पेशंटला मालेगाव अथवा नाशिकच्या दिशेने प्रवासात आपले दिरंगाईमुळे प्राण गमवावे लागले आहेत. मग फक्त दिखावा असलेलं हे केअर युनिट एकतर बंद करा, अन्यथा सर्वार्थाने त्याला सुविधानिशी चालू करून सामान्य गरीब गरजू रुग्णांना न्याय द्यावा, ही विनंती या निवेदनात करण्यात आली. परत सदरील युनिट चालू न झाल्यास त्यासाठी आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू. आमची भूमिका शासनाने लक्षात घ्यावी, अन्यथा होणाऱ्या आंदोलनरूपी उद्रेकाला आपले प्रशासनच जबाबदार राहील, असे निवेदन प्रहारच्या शिष्टमंडळाने चांदवडचे प्रांताधिकारी कैलास कडलग यांना दिले. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर.
नमस्कार. आज आपण चांदवड प्रांताधिकारी कार्यालयात चांदवड प्रांतांना ट्रॉमा केअर युनिट चांदवडच्या संदर्भात निवेदन दिलं. निवेदनात आपण असं म्हटलं आहे, 2012ला या ट्रॉमा केअर युनिटला मंजुरी मिळाली. त्याच्या प्रोजेक्ट लाईनमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की चांदवड येथे मुंबई आग्रा महामार्गावरती अपघाताची मालिका आहे आणि गंभीर अपघातांची मालिका आहे. त्यातला रुग्ण नाशिक अथवा मालेगाव जाईपर्यंत त्याला ज्या अत्यवस्थ करणाऱ्या इंजुरीज झालेल्या असतात, जखमा असतात, त्या महत्त्वाच्या अवयवांना असतात, त्याचं निदान होत नाही म्हणून तो प्रवासात मरण पावतो. त्या प्रवासातल्या मरणाच्या घटना टाळाव्यात याच्यासाठी ट्रॉमा केअर युनिटमध्ये डायग्नोसिस सेंटर या ठिकाणी त्या काळात दिलेलं आहे. पण इमारत झाली, बाकीच्या गोष्टी कुठं झाल्या? डॉक्टर्स आले पण मशिनरी आली नाही. मग 2012 ते 25 या प्रवासामध्ये जेवढे जेवढे रुग्ण दगावले, शासनाच्या कॉन्सेप्टनंतर सुद्धा ते दगावत असतील तर निश्चितच आपण मुर्द्याच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्यासारखा हा प्रकार आहे. का आपण त्याकडे लक्ष देत नाही? केंद्रीय आरोग्यमंत्री पद आल्यानंतर सुद्धा याला गांभीर्याने का घेतलं गेलं नाही? असे अनेक प्रश्न आहे. अनेक वेळा हा प्रश्न पुढे आला. एक अपघात झाला की आपण हा प्रश्न नव्याने घेऊन येतो, पण आता असं नाही करायचं. सर्वसमावेशक सगळ्या लोकांनी एक सोबत येऊन एकतर ते बंद करा अथवा ते सर्व शक्तीनिशी चालू करा असा अजेंडा घेऊन आपण यासाठी एक वाचा फोडत आहोत. सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. या कामी जर आता तातडीने यांनी लक्ष घातलं नाही तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषणासह नाही ऐकलं आत्मदहन करण्यासाठी सुद्धा सज्ज आहोत. हा इशारा देऊन आम्ही हे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना दिलंय. त्याला गांभीर्याने घ्या, त्याला लाईटली घेऊ नका, एवढीच विनंती.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.